आप देख रहे हैं Tuljapurnama News.
मी रवींद्र खांडेकर, पोलीस निरीक्षक, तुळजापूर. तुळजापूर शहरातील तसेच परिसरातील सर्व नागरिकांना आवाहन करू इच्छितो की सध्या थंडीचे दिवस आहेत, त्यामुळं आपण आपली घरे व्यवस्थित बंद करून घ्यावीत. आतून दरवाजाला सुरक्षेसाठी लोखंडी कडी लावावी. तसेच आपल्या घराच्या बाहेर सायरनचे कॅमेरे आहेत, जसे की सारा गौरव कॉलनीमध्ये आम्ही लावलेले आहेत. कोणीतरी अज्ञात व्यक्ती आपल्या घरामध्ये प्रवेश केली, त्याजवळ येताच कॅमेऱ्यातून सायरनचा आवाज येतो, त्यामुळे आपल्याला जाग येते आणि समोरची व्यक्ती तिथून निघून जाते. आमच्या गाड्या तीन गाड्या आहेत, रात्रभर आम्ही गस्त करत असतो. एकशे बाराला कधीही कॉल करा, आमची गाडी आपल्या मदतीसाठी हजर राहील. तसेच आपण समारंभाच्या ठिकाणी इतर गावी जात असताना दरवाजा बंद करून जात असताना शेजारील लोकांना सांगून जा, तसे आम्हाला पोलीस स्टेशनलाही कल्पना देत जा, जेणेकरून आम्ही रात्रीच्या वेळी आपल्या घरी भेट देऊन आपल्या घराची तसेच आपल्या गावाची परिसराची सुरक्षा ठेवण्यात आम्हाला मदत होईल. धन्यवाद.
सर, नागरिकांचा असं आहे की थोडीशी पेट्रोलिंग वगैरे वाढवावी असं ते म्हणतात.
हो, सध्या आम्ही तीन गाड्या आहेत, तीन गाडींनी पेट्रोलिंग करतो. तसंच अजून इतरही मोटरसायकलवर पेट्रोलिंग करू आणि आपणास सुरक्षा राहील याची मी हमी देतो.